या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
बेळंकी येथे शिवजयंती अनेक उपक्रमाने साजरी. पाहूया आमचे बेळंकी येथील प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी येथे भगवा रक्षक तरुण मंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चालू वर्षी सिंहगड येथून बेळंकी येथे शिवज्योत आणण्यात आली. सकाळी मुख्य चौकात शिवज्योतीचे आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत व ढोल ताशांच्या गजरात शिवज्योतीचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थितांमधून जय भवानी जय शिवाजी असा एकच नारा देण्यात आला. सकाळी ठीक 9 वाजता अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शिवप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी बेळंकीतील सर्व सकल मराठा समाज बांधव मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते. सायंकाळी जागतिक कीर्तीचे रांगोळीकार व प्रसिद्ध शिवव्याख्याते श्री आदम अली मुजावर सर यांचे शिवव्याख्यान साजरे करण्यात आले. यावेळी सिंहगड येथून शिवज्योत घेऊन आलेल्या भगवारक्षक तरुण मंडळाच्या युवकांचा आदम अली मुजावर सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सुरुवातीला आदम अली मुजावर सर यांनी मंडळाच्या महान कार्याबद्दल मोठे कौतुक केले. पाहूया शिवव्याख्यान सांगताना श्री आदम अली मुजावर सर म्हणाले.
इतिहासातला सोनेरी दिवस आहे. शिवाजी राजाचा जन्म झालाच नसता तर या देशाचा इतिहास काही वेगळा घडला असता. शिवाजी महाराजांच्या नावाची चर्चा होते. शिवाजी राजांचा झेंडा घरोघरी पोहोचलेला आहे. शिवाजी महाराज आमच्या रक्तामध्ये गेलेत, पण शिवाजी महाराजांचा इतिहास आमच्या डोक्यामध्ये गेला नाही, हे आमचं दुर्दैव आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास तुमच्या आणि आमच्या डोक्यामध्ये जर गेलं तर नक्कीच आम्ही या जगावरती राज्य करेन आणि आमचा देश हा नक्की महासत्ता बनेल. याच्यासाठी शिवाजी महाराजांचे विचार आणि शिवाजी महाराजांची जयंती घराघरात, दारादारात आणि या देशाच्या 365 दिवशी शिवाजी महाराजांची जयंती संपन्न झाली पाहिजे. मी इतिहास बोलणार म्हणजे बरा इतिहास बोलणार नाही, खोटा इतिहास बोलणार नाही आणि तुम्हाला गोड वाटेल असा सुद्धा इतिहास बोलणार नाही. जे छत्रपती शिवाजी राजांनी तुमच्या आणि आमच्यासाठी रक्त सांडलं, आपले प्राण दिले आणि रयतेचं राज्य निर्माण केलं, या शिवाजी महाराजांना एका जातीमध्ये आणि धर्मामध्ये अडकावून शिवाजी महाराजांना या देशातून संपवण्याचं एक षडयंत्र चालू आहे की शिवाजी महाराजांचा इतिहास बहुजन समाजापर्यंत पोहोचला नाही पाहिजे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.